बंजारा लमाण समाजाला अनुसूचित जमाती ST प्रवर्गाचे आरक्षण मिळाले पाहिजे, यासाठी बीड शहरात आज समाज बांधवांनी विराट मोर्चा काढला. बंजारा समाज बांधवाच्या न्याय हक्कासाठी काढण्यात आलेल्या मोर्चात सहभागी होऊन त्यांच्या मागणीला आमदार विजयसिंह पंडित यांनी जाहीर पाठिंबा दिला. बंजारा समाजाच्या भावना लक्षात घेऊन केंद्र व राज्य शासनाने हैदराबाद गॅझेटमधील नोंदीच्या आधारे बंजारा समाजाला अनुसूचित जमाती प्रवर्गात समावेश करावे, अशीही यावेळी मागणी केली.
सेवालाल महाराज की। सेवालाल महाराज की। सेवालाल महाराज की। बंजारा समाजेन ST माईती आरक्षण मळे सारू मारो पूर्ण पाठिंबा छे। म विधानसभा घरे माई बंजारा समाजे सारू मागणी मांगू वाळू छु। म बंजारा समाजेरे लारे खंबीर उभा छु। बरोबर आहे? आमच्या सर्व जिल्ह्यामधून भूतो न भविष्यती अशा पद्धतीनं आमच्या बंजारा समाजातील तरुण असेल, वडीलधारी असतील, अधिकारी असतील, माता भगिनी असतील, एवढ्या मोठ्या संख्येनं या बीडच्या जिल्हाधिकारी कार्यालयाला या मोर्चाच्या माध्यमातून धडकलेलो आहोत. आपल्याला सगळ्यांना, आमच्या बंजारा बांधवाला ST मधून आरक्षण हे मिळालं पाहिजे या मागणीसाठी तुमच्या बरोबर नाही तर तुमच्या पुढे मी उभा आहे. आणि इथं माझे सहकारी सूत्रसंचालन करत असताना आता सांगितलं, त्यांनी सांगितलं की मी कशा पद्धतीने ही मागणी राज्याच्या कायदेमंडळामध्ये मांडणार आहे ते पाहणार आहे. आता वेळ रस्त्यावर उतरून ही मागणी आपली, त्या न्याय मागणीला त्या ठिकाणी वाचा फोडण्याची वेळ आहे. आणि पुढच्या काळात राज्याच्या विधिमंडळामध्ये कायदेमंडळामध्ये ही मागणी लावून धरण्याची जबाबदारी तुमच्या या लेकराची आहे, असा विश्वास तुम्हाला सगळ्यांना या ठिकाणी देतो. हैदराबाद गॅजेटियर गरजवंत मराठ्यांचा त्या ठिकाणी न्याय मिळवून देण्यासाठी संघर्ष योद्धा मनोज दादा जरांगे पाटलाच्या माध्यमातून मोठं आंदोलन झालं आणि राज्य सरकारनं, महायुतीच्या सरकारनं हैदराबाद गॅजेटियर हे मराठा समाजाला कुणबी प्रमाणपत्र देण्यासंदर्भात ते लागू केलं आणि त्याच दिवशी.